तर नमस्कार मैत्रिणींनो, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
पांडुरंगा.
आता आम्ही आहे बरं का छत्रपती संभाजीनगरमध्ये का हो?
हा.
आणि आम्ही चाललो आहे अक्षय दादाकडे. त्यांचं खूप मोठं असं स्टुडिओ आहे.
सखी आणि सखा.
सखी अँड सखा.
हा.
तर त्यांच्याशी जरा भेट द्यायला.
त्या स्टुडिओवर चाललेला आहे भेट द्यायला.
भैया वगैरे तिथंच थांबलेले आहेत. हे आमच्या पोरी त्याचे खूप मोठे फॅन आहेत बघा, सारखे व्हिडिओ बघतात. आणि मग तिला फोन केला आम्ही अक्षय दादांच्या स्टुडिओमध्ये आहे म्हटल्यानंतर ना
हा, तिथं जायचं, तिथं जायचं.
हिला लय भारी वाटलं.
गौरीला लय भारी वाटलं आमच्या.
गौरीला दिदीला लय छान वाटलं बरं का. म्हणलं जरा ह्यांची गाठ भेट करून द्यावी, ओळख वगैरे करून द्यावी, बरोबर आहे का नाही?
हा.
तर चला, भैया वगैरे थांबलेले आहेत तिकडं, हे इकडून दिसते बघा.
आपण घेऊया भेटून आता.
हा, स्वभाव तर खूप भारी आहे. आणि आता चहा पाणी वगैरे झालं आणि मग ह्या पोरीला आणायला गेलतो आम्ही. तर चला जाऊया आता अक्षय दादांच्या स्टुडिओमध्ये. चला, आलेलो आहे बघा आपण, आता जाऊया आता आतमध्ये. दीदी, कसं वाटतंय? अय गौरी, चला जाऊया आपण आता आतमध्ये. हे अगोदरच सगळे बसले तिथं. आम्ही तुम्हाला ओळखतो.
आम्ही पण ओळखतो.
आम्ही हे
यांचा दुसरा ब्लॉग आहे का?
माझा वेगळा आहे.
बर.
ह्यांचा वेगळा, माझा वेगळा.
नेहाच्या रेसिपी आणि ब्लॉग असते.
अच्छा.
हे आमचे सर आहेत.
हा.
हे आमचे सर.
हे त्यांचे सर आहेत, ते त्यांची मॅडम आहे.
हे आमच्या दादा आहेत.
मी बघितले होते बरं का, भैया लग्नाला गेलं होतं ना ते कोणाचं, आदित्यचं ना, हा, त्यांच्या लग्नात बघितले होते. परत त्याच्या अगोदर बघत होते, स्टोरी पण ठेवत होते व्हिडिओ मी यूट्यूबला वगैरे इंस्टाला.
अच्छा.
हा, त्यावेळेस छान छान वाटत होतं, पण आता रिअल बघितलं आणि ह्या दोघी इतक्या मोठे फॅन आहेत ना तुमच्या, त्याच्यामुळे म्हटलं चला, इथं जवळच आहे ना इथं कॉलेज वगैरे, त्याच्यामुळे.
बाहेर येत नाही त्या.
येत नाहीत. म्हटलं चला फोटो वगैरे काढावं, त्या निमित्ताने भेट वगैरे होईल ना. चला, कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आता.
कंटिन्यू करा ब्लॉग आणि डायरेक्ट कुठपर्यंत? सोलापूरपर्यंत.
सोलापूरपर्यंत. आले आले नंबर लावलाय.
आम्ही कवापासून आलो.
आम्ही फोटोच काढला अजून.
फोटोच काढले नाही, आम्ही बसलोय. एकटी एकटी काढा, सिंगल सिंगल काढा. काय नाही, आता ऐका ना, इन्स्टाला हवाच आहे आता, इन्स्टाला पोस्ट स्टोरी. दीदी. का ग?
माझ्या मोठ्या भावाची मुली.
एकच काढला?
हा.
बस का? ए, आपण 2 तास झालं इथं उभं राहिलोय, आपण एक फोटो काढला नाही.
आपण गप्पा मारल्या व.
उभरा उभरा.
चला, एक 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 फोटो. थांबा, मी पण फोटो काढून घेते आता. जिगरी दोस्त.
काय म्हणले? हो, आधीच केलं.
खुशी, खुशी, अय पोरी, खुशी इकडे बघ.
आधीच्या लग्नाच्या लग्नात एवढ्या वेळेस सोबत सुरुवातीपासून एंडपर्यंत, त्यामुळे चांगली ओळख झाली.
काय कुठे आली शिवानी? इकडे वा.
मोठ्या
त्या पोरींचं मग्गापासून चालू आहे गोंधळ.
काय नाही त्याला बोलायला नाही गेला, मला त्रास दिली बायको सटकून काढली.
हा,
10 दिवसाचाच कोर्स केला.
10 दिवसाचा.
अक्षदा, त्यांना तुमचं पार्लर दाखवा, स्टुडिओ दाखवा.
मग पुढचं काय करायचं, पुढचं काय करायचं असेल तर मग आपल्याला हे करता येईल ना, बोलता येईल, करता येईल.
हा, नाही मला यायचं.
इकडे अकॅडमी आता आपली क्लास चालू आहे.
ठीक आहे, इकडे क्लासेस चालू आहेत आता सध्या.
ह्या इकडे क्लास चालू आहे अक्षदाचा.
एकदम क्वाईट असतंय हा, शांत.
हा, ऑफिस ऑफिस बघून घ्या.
अजिबात गोंधळ नाही, काय नाही, काय नाही.
काय
हे ऑफिस आहे बघा अक्षय सरांचं. आय काय करते?
बघते आपलं.
कट करायचं का? हेअर कट करायचं का?
ते बघा लागले आपलं कसं कसं करते ते पोरी शिकायला आले ते ना.
शिकतायत भरपूर आहेत. मस्त मस्त चालू आहे, जे त्याचे कामं चालू आहे ते. चला, डिस्टर्ब नको त्यांना करायला. चला इकडं, इकडं चला. इकडं काय आहे? इकडं काय आहे? इकडं काय आहे?
हा, नाही तुला समज नाही.
वा वा वा.
ते रील्स बघते ते रोजच,
ते हात भेटताना तो का हात इथं आहे, मी
हो.
त्यांना ते कसं तर वाटायला लागलं.
असे करते.
हा.
ती तुम्हाला भेटायचंय म्हणून तिचे हातपाय थरथर, बीपी लो झाला सगळा तिचा.
अरे बापरे.
ती
आता आल्यावर बघितलं नाही का तुमचा हात वर येतो आणि ते असं असं.
हा.
तिला लय भारी वाटतं, तिला मोठी फॅन आहे ही, ती दोघी पण. म्हणजे इथं जवळ असून भेटता येत नाही,
इथंच कॉलेज आहे.
हा.
कोणाच्या तरी निमित्ताने भेट तरी झाली तेवढं.
बरोबर. असं नाही ना भेटत, भेटणं पण होत नाही.
हा, नाही. हा, बघ नाही. हा.
तुम्ही आले म्हणून तुझं आलं तेवढं.
इन्स्टावर.
आणि आलं तरी तिला वाटत होतं की म्हणजे आपल्याला ओळख दाखवतात का नाही,
हा,
हा,
ती आली.
नाही, ओळख सांगितलं असतं तर बरोबर दाखवले असते.
आता बहुतेक. हा, बरोबर आहे.
तुम्ही सांगितलं असतं ओळख नाही काय.
हिंमत होत नाही ना यायला तिला. आणि संघ असताना पण तर करते, खूप वेळ नसल्यावर काय करणार.
हा, बरोबर आहे. हा,
मग एकटी आली तर चक्कर येऊन पडली असती.
नाही, आपण आता काय मग आता ओळख झाली काय,
या, सेल्फी घेऊया.
हा, सेल्फी घेऊ चला.
आपण हे करूया, थांबूया. तिला अजून पुढचं काय शिकायचं?
कोण?
हे विचार,
ए विचार ना, तुला विचारायचंय.
तुला तुला क्लास घ्यायचा आहे ना, शिकायचं ना?
अकॅडमीत काय माहिती विचारायची विचारा.
पार्लर वाली कोण आहे? तू आहे.
आता मला पण क्लास घ्यायचा म्हणून विचार ना, असं म्हणतोय मी
आता कसले,
हा,
का.
हा.
अरे असं
विचार.
तू स्टुडंट स्टुडंट म्हणून विचार ना.
तुला कोर्स लावायचा आहे का विचारून घे.
ती लाल झाली पण.
आता कसले जा.
तो काय का
बर जाऊ द्या. अक्षय दादा तुम्ही सांगा कसं कसं काय आहे ते.
अक्षदा, सांगा आमच्या बायकोला कोर्स लावायचा.
हा,
तुमच्या अकॅडमीचं काय वैशिष्ट्य वगैरे काय माहिती विचारायचं असेल तुम्ही.
आपल्याकडे काय वेगळं म्हणजे आपल्याकडे फुल कोर्स आहे. त्यामध्ये आपल्याकडे पहिलं बेसिक एक अट अशी आपल्याकडे की तुम्ही जोपर्यंत तुम्हाला जमत नाही ना तोपर्यंत आपण शिकवतो. म्हणजे आता आमची आता पहिली बॅच होती ना, ती त्यांचा 2 महिन्याचाच क्लास होता, पण आम्ही तो कोर्स त्यांचा 5 महिने घेतला त्याच फीसमध्ये, कारण की जोपर्यंत त्यांना जमत नाही तोपर्यंत तो क्लास आम्ही कंटिन्यू करतो. जेव्हा त्यांना झालं तेव्हाच आम्ही इकडनं सोडतो. आता 6 मंथचा जो कोर्स होता त्याचे पूर्ण करतात ना, त्यांना आम्ही 9 महिन्यापर्यंत एक्सटेंड केला आहे.
म्हणजे 3 महिने आमच्याकडे एक्स्ट्रा दिले, पण मग जोपर्यंत त्यांना होत नाही, कम्प्लीट एकदम येत नाही, तोपर्यंत आम्ही त्यांना बाहेरच होत नाही.
अच्छा.
असं नाही का बा 30 दिवस झाले, 45 दिवस झाले, 46च्या दिवशी आता नाही तुमचा क्लास झाला, तुम्ही जा, असं आपल्याकडे नाही करत.
पूर्ण शिकवून बाहेर काढायचं.
अच्छा.
शिकेपर्यंत सोडायचं नाही.
शिकेपर्यंत. येस.
बरं आहे बघा.
शिकेपर्यंत.
टोटल. त्यामुळे आता आपली बॅच अशी इकडे की प्रत्येक जण एवढा परफेक्ट मेकअप करतो ना, जसं की एकदम प्रोफेशनल्स आहेत. आत्ता कॉम्पिटिशन झाले आपल्या संभाजीनगरमध्ये, तिथे सगळ्या आजूबाजूच्या अकॅडमीजनी, गावातल्या सगळ्या इकडच्या तिकडच्या अकॅडमीजनी पार्टिसिपेट केलं होतं. तेव्हा आपल्या स्टुडंटचा फर्स्ट नंबर आहे तिथे आणि तिथे त्यांनी 30 मिनिटामध्ये मेकअप केला होता.
बरोबर, धन्यवाद, अभिनंदन.
<laughs>
तुझ्यामुळे मला बी काय कळलं बोलायचं.
कॉंग्रॅच्युलेशन.
नाही, चांगलं आहे ना, हे पण चांगलं आहे ना, काहीतरी
कॉंग्रॅच्युलेशन.
नाही, तिला घ्यायचंच आहे आता पुढे ऍडमिशन, त्यासाठी चाललं होतं.
शिकायला भेटतंय त्याच्यातून पण.
आणि तिथे त्यांनी 35 मिनिट्समध्ये मेकअप कम्प्लीट केला होता पूर्ण लुक.
बरं झालं मग त्यात आपल्या इथं.
हा.
तिथे बाकीच्यांना दोन दोन अडीच अडीच तास लागले होते, तरी पण झालं तर त्यांचा टाइम आणखीन वाढत होता.
नाही लागतं तर सगळं एवढा वेळ लागतो ना, तास
हा,
ए लय उशीर लागतंय.
दीड तास लागत नाही का? कसला मेकअप केला असेल
जास्त.
तास दीड तास म्हणतो, 35 मिनिट म्हणजे अर्धा
मग ही मेकअप करायसाठी
35 मिनिटात, अर्धा अर्धा
तास.
35 मिनिटं.
पाऊण तासातच झालेला.
अरे मला मेकअप करायसाठी दुसरं लग्न करून बघावं लागलं.
दुसऱ्यांदा लग्न करायची गरज नाही.
का फक्त नवरीच मेकअप करते, बायको
लग्नाचा उशीर लागतं का?
अरे हाय हाय, या बायको बरोबरच लग्न कर आणि मग मेकअप कर.
करू शकत नाही.
परत लग्न लावू आपण.
हा,
हा, परत
नेक्स्ट टाइम
पहिला असं पण मेळाव्यातच
वा, म्हणजे इथं
आमचं लग्न हा
केलं. हा, असं पण मेळाव्यातच
होय.
मेळाव्यातच केलं.
झालेलं आहे.
आम्ही हे एकदा पुढे नेक्स्ट टाइम आलो ना, आमच्या दोघाला मेकअप करा तेवढा.
मेळाव्यात म्हणजे सगळे असे किती 102 जोडपे होती त्याच्यावर.
होय, नेक्स्ट टाइम आलो म्हणजे आमच्या दोघाला काय लुक करूया एखादा.
तू म्हण.
आपल्याला यावेळेस शूट करायचा होता, पण आता त्यांना पुढे जायला गडबड आहे, लांब जायचं, म्हणून नेक्स्ट टाइम आम्ही काहीतरी छान शूट करू सोबत.
काय बरोबर. हा हा
हा.
नाही नाही, नक्की करायचं शूट.
येस.
वेळ काढून यायचं म्हणजे बरोबर हे होतं.
चला तर चला,
<laughs>
चलो, thank you so much.
मनापासून धन्यवाद. चांगली भेट झाली, छान वाटलं. स्टुडिओ पण खूप छान आहे.
छान वाटलं आम्हाला पण तुम्ही आले.
जर असेल कोण आपल्या संभाजीनगरमध्ये तर नक्की भेट द्या.
एक इकडे.
नक्की ऍडमिशन करा. येस.
चला अक्षय दादा, छान वाटलं भेटून.
चलो, टाटा. छान वाटलं आम्हाला पण भेटून.
मोबाईल मध्ये बघण्यात आणि समोर बघण्यात खूप मोठा फरक राहतोय.
हो, नक्की पुढच्या वेळेस परत चक्कर मारा नक्की आमच्याकडे.
नेक्स्ट टाइम आल्यानंतर मेकअप करून जाईल.
येस, 100%.
नाही, मला जास्त सवय नाही बरं का, स्किन प्रॉब्लेम.
तरी पण करू आपण नेक्स्ट टाइम.
बघूया नेक्स्ट टाइम कधी आले तर नक्की भेटू.
नक्की या, नक्की या.
तर चला मैत्रिणी, हा ब्लॉग कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. Tata, bye bye.